ही निवडणूक आता घारगे साहेबांची निवडणूक राहिलेली नाही. ही निवडणूक तुमच्या आमच्या भवितव्याची निवडणूक आहे. ही निवडणूक महाराष्ट्राच्या तमाम जनतेच्या भवितव्याची निवडणूक आहे. महाराष्ट्राचं जे राजकारण आहे, गेले अनेक दिवस आपण पाहतोय, अलीकडच्या काळामध्ये जे गलिच्छ राजकारण सुरू झालेलं आहे, त्यामुळे महाराष्ट्राची संस्कृती बिघडती की काय अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. काय पाहतोय आपण? ज्या स्वर्गीय बाळासाहेब ठाकरेंनी शिवसेनेची स्थापना केली, मुंबईमधल्या मराठी माणसाला आधार वाटावा यासाठी ज्या शिवसेनेची स्थापना केली, ती शिवसेना फोडली गेली आणि सत्तेसाठी शिवसेनेचे फोडाफोडी केली. ज्या आदरणीय पवार साहेबांनी स्वाभिमानानं राष्ट्रवादीची स्थापना केली, तो स्वाभिमानी तो राष्ट्रवादी पक्ष सत्तेसाठी फोडला गेला आणि फोडा तोडा आणि सत्तेत सत्ता काबीज करा ही नीती ज्या भाजपनं आणि महायुतीच्या लोकांनी अंगीकारली ते आपण पाहतोय. हे गलिच्छ राजकारण, खोक्यांचं राजकारण आपण सगळ्यांनी पाहिलं आणि पैशातनं पक्ष फोडा आणि सत्ता मिळवा आणि पुन्हा सत्ता मिळाल्यानंतर पुन्हा पैसे मिळवा आणि पैशातनं पुन्हा निवडणुका जिंका, ही प्रवृत्ती आहे. हे जे गलिच्छ राजकारण महाराष्ट्रात उभं राहिलेलं आहे, या महाराष्ट्राचं हे राजकारण योग्य वळणावर, योग्य रस्त्यावर आणण्यासाठी तुमचे आमचे नेते आज चौऱ्याऐंशी वर्षाचे असताना सुद्धा महाराष्ट्राचं राजकारण योग्य रस्त्यावर आणण्यासाठी धडपडतायत, जीवाचं रान करतायत. आज दहा दिवसामध्ये जवळपास बेचाळीस सभा घेऊन महाराष्ट्राच्या जनतेला आवाहन करतायत. ते तुमचे आमचे सर्वांचे लाडके नेते आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब यांना साथ देण्याची ही निवडणूक आहे. या महाराष्ट्राचे राजकारण योग्य रस्त्यावर आणण्याची ही निवडणूक आहे. आणि त्या दृष्टिकोनातून आपण पाहिलं पाहिजे, ही निवडणूक एकट्या प्रभाकर घारगेंची राहिलेली नाही, ही तुमच्या आमच्या भवितव्याची, महाराष्ट्राच्या भवितव्याची निवडणूक झालेली आहे. मित्र, आणि म्हणून या चौऱ्याऐंशी वर्षाच्या योद्ध्याला साथ देण्यासाठी तुम्ही आम्ही आता रात्रीचा दिवस करण्याची वेळ आलेली आहे. आणि त्यासाठी महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये आपला प्रतिनिधी हा पवार साहेबांच्या साथीला गेला पाहिजे. त्यासाठी प्रभाकर घारगेंना निवडून द्यायचं आहे. आणि ते काम येत्या वीस तारखेला आपल्या सगळ्यांना करायचं आहे. मित्र अनेकांची भाषणं झाली. इथल्या लोकप्रतिनिधींच्या बद्दल अनेकांनी सांगितलं. आता तुम्हाला मी सांगण्याची गरज राहिलेली नाही. गुंडगिरी दहशत करायची आणि विकास कामाचा नुसता मृगजळ तयार करायचं. हे स्वतःला महानायक काय जलनायक समजतात. काय अवस्था आहे तुम्हा सगळ्यांनी तुम्ही सगळे साक्षीदार आहेत. एकोणीसशे ब्याण्णव साली शरदचंद्रजी पवार साहेब मुख्यमंत्री असताना उरमोडीला प्रशासकीय मान्यता मिळाली. स्वर्गीय भाऊसाहेब उदगे त्यावेळेला आमदार होते. मनोहर जोशींना आणून सातेवाडीला एकोणीसशे पंच्याण्णव ला कॅनॉलचं भूमिपूजन झालं. त्याचे हे खटाव तालुका तुम्ही सगळेजण साक्षीदार आहात. ते पाणी दोन हजार चारच्या दरम्यान आलं. वडीच्या तिथं जो कॅनॉल आहे त्या कॅनॉलमध्ये भूमिपूजन आपलं कॅनॉलचं जलपूजन आपण केलं. आणि माझं जयकुमार गोरेंना सांगणं आहे माझ्या मायणी अर्बन बँकेच्या अहवालामध्ये तो फोटो आहे. दोन हजार चार साली येरेवाडीचं नाही मी सांगत. येरेवाडीमध्ये नंतर पोहोचलं. पण खटाव तालुक्याच्या भूमीमध्ये वडीमध्ये स्वर्गीय भाऊसाहेब उदगे आमदार असतानाच एक मिनिट ते पाणी पूजन आपण केलं त्या फोटो मध्ये माझ्या शेजारी उभे आहेत भाजपचे आत्ताचे जिल्हाध्यक्ष धैर्यशील कदम. तो फोटो हा साक्षीदार आहे. आणि हे सांगतात उरमोडीचं पाणी आम्ही आणलं. अरे उरमोडीचं पाणी आणायला अनेकांचं कष्ट आहे. स्वर्गीय भाऊसाहेब उदगे असतील अभयसिंह राजे असतील सदाशिव तात्या असतील वाघमारे असतील. आणि आता हे पाणी पुढं पुढं चाललंय या पाण्यात पेंटा वर करून फोटो काढायचं आणि स्वतःला जलनायक म्हणायचं. ही प्रवृत्ती आहे. अभयजी जसं उरमोडीचं पाणी तेच तसं तारीचं पाणी टेंभूचं पाणी. ह्या सगळ्या मंजुऱ्या प्रशासकीय मान्यता ह्या स्वर्गीय भाऊसाहेब उदगे यांच्या काळामध्ये आहेत. आता खटाव माणसाठी अडीच टीएमसी जादा टेंभूचं पाणी मिळालं. ते कधी मिळालं? महाविकास आघाडीचं सरकार असताना जलसंपदा मंत्री आदरणीय जयंत पाटील साहेब असताना मिळालं. त्याचा कार्यक्रमही वडजेला अनिल भाऊ झाला वरकुटला झाला.
आपण सगळेजण त्याचे साक्षीदार आहेत. आणि हे आता सांगतायत की पाणी आम्ही आणलं. अशा पद्धतीनं खोटं बोलून जनतेची दिशाभूल करण्याचं काम हे करतायत. आता अभयजी तुम्ही सांगितलं यांच्या गुंडगिरीबद्दल तुम्ही सांगत होता, पण अभयजी हा खटाव तालुका आहे, ही हुतात्म्यांची भूमी आहे. असे किती जरी गोरे एकत्र आले तरी डरणारे आणि घाबरणारे नाहीत. अरे प्र-, प्रसंगी प्राणांचं बलिदान करून इंग्रजांना हाकलून दिलं ते हे काय आहेत गोरे? अरे दीडशे वर्षापूर्वीच्या गोऱ्यांना ज्यांनी आम्ही हाकलून दिलं ते आत्ताच्या ह्या गोऱ्यांना काय घेऊन बसलाय? अभयजी तुम्हाला इकडे येण्याची सुद्धा गरज नाही, आमचा आम्ही खंबीर आहे. गरज पडली तर बोराटवाडीत घुसून मारू. मित्र, ही प्रवृत्ती ही आपल्याला सापत्नपणाची वागणूक देणारी प्रवृत्ती आहे. अरे खटाव मानचे लोकप्रतिनिधी म्हणून तुम्ही काम करता आणि कायम खटाव तालुक्याला दुजाभावाची वागणूक देता. मूलभूत प्रश्न आहेत, आमचं पाणी, शेतीचं पाणी आमच्या बांधावर येताना सुद्धा तुम्ही दुजाभाव करता, अधिकाऱ्यांना दमदाटी करता आणि ते पाणी आमच्या शेतकऱ्यांच्या शिवारात पोचून देत नाही. ही दुजाभावाची वागणूक आम्ही पाहिली आहे. अरे काय कार्यकर्त्यांना सन्मानाची वागणूक दिली जाते का? बघा तुम्ही जे जे बोराटवाडीला जाऊन आले त्यांना विचारा, कार्यकर्त्यांना सुद्धा सन्मानाची वागणूक दिली जात नाही. अशा या प्रवृत्तीला आता घरचा रस्ता दाखवण्याची वेळ आलेली आहे. आणि म्हणून, म्हणून या निवडणुकीमध्ये आदरणीय प्रभाकर घार्गे साहेबांना आपल्याला निवडून द्यायचं आहे आणि परिवर्तन करायचं आहे. आणि आपले जे राहिलेले प्रश्न आहेत, अनेक प्रश्न आहेत, शेती पाण्याचे प्रश्न, आपल्या बांधापर्यंत पाणी न्यायचं असेल, औद्योगिकरणाचा प्रश्न असेल, औद्योगिकरणामध्ये तर प्रभाकर घार्गे हे अव्वल आहेत. अहो दुष्काळी भाग असताना अजून शेतीचं पाणी आपल्या शिवारात पोहोचायच्या आधी त्यांनी माण खटाव कारखान्याचं नियोजन केलं आणि एक कारखाना पडायला उभा केला. आज एम आय डी सी मध्ये जिंदाल स्टील त्यांनी घेतली आणि स्टील फॅक्टरी तिथे उभी केली. या माध्यमातून शेकडो तरुणांना हाताला काम देण्याचं काम घार्गे साहेबांनी केलं. आज सहकाराच्या माध्यमातून डीसीसी बँकेचे संचालक म्हणून ते अनेक वर्ष काम करतायत. या तालुक्यातल्या अनेक सोसायट्या तोट्यातनं नफ्यात आणून त्या सोसायट्या सक्षम करून शेतकऱ्यांच्या मदतीसाठी पुन्हा उभ्या करण्याचं काम घारगे साहेबांनी केलं. शिक्षण संस्थेच्या माध्यमातून काम करतायत. हजारो तरुणांना नोकरी लावण्याचं आणि त्यांना त्यांच्या हाताला काम देण्याचं काम करणारे हे घारगे साहेब उद्याच्या खटाव तालुक्याच्या आणि माण तालुक्याच्या भवितव्यासाठी निश्चितपणानं औद्योगिकरणाच्या माध्यमातून आपल्या तरुणांना त्यांच्या उदरनिर्वाहाचं साधन उपलब्ध करून देतील याच्यावर माझा ठाम विश्वास आहे. आणि म्हणून अशा या नेतृत्वाला एक संधी उपलब्ध करून आपण सगळ्यांनी द्यायची आहे. आज आणि आदरणीय पवार साहेबांचे हात बळकट करण्यासाठी खटाव माण तालुका सुद्धा कुठं माग नाही. आमचा प्रतिनिधी सुद्धा या महाराष्ट्राच्या परिवर्तनाच्या प्रक्रियेमध्ये सामील होतोय हे येत्या वीस तारखेला आपण दाखवून द्यायचंय. आणि त्यासाठी घारगे साहेबांना प्रचंड मतांनी विजयी करा. आपली निशाणी आहे तुतारी वाजवणारा माणूस, त्या माणसाच्या समोरचं बटन दाबा आणि मोठ्या मताधिक्याने विजयी करा. एवढंच आव्हान या निमित्ताने करतो आणि थांबतो.